एकंदरीत संपूर्ण जालना शहरा जे काही पाण्याखाली गेलं, गेल्या 2 दिवसापूर्वी जे काही अतिवृष्टी जालना शहरामध्ये झाली आणि अक्षरशः पावसानं जालना शहरावर ढगफुटी तर झालीच आणि संपूर्ण शहरावर पावसानं एक प्रकारचं थैमान या ठिकाणी टाकलं होतं आणि सर्वच जनतेचं नुकसान या ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये झालं. आम्ही काल खांडसरी हनुमान घाट आणि त्या परिसरामध्ये पाहणी केली. त्या ठिकाणी तर खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. लक्कडकोटमध्ये सुद्धा व्यापाऱ्यांचं खूप मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. त्याचप्रमाणे कोठारी नगर, गायत्री नगर, दत्तनगर, महेशनगर आणि संपूर्ण एकूण जालना शहरामध्ये प्रत्येक ठिकाणी मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं. मी शासनाला, प्रशासनाला आम्ही विनंती केली, निवेदनं दिली की लवकर तात्काळ पंचनामे करा आणि ज्यांचं ज्यांचं आर्थिक नुकसान या ठिकाणी झालं त्यांना नुकसान भरपाई मिळावी, अशा प्रकारचं निवेदन आम्ही शासनाला त्या ठिकाणी दिलं आणि त्या निवेदनाचा पाठपुरावा करून सर्वसामान्य जनतेला कसा दिलासा मिळेल यासाठी आम्ही भारतीय जनता पार्टीच्या वतीनं सर्वच पदाधिकारी या ठिकाणी प्रयत्न करत आहोत. सर्वात प्रथम आम्ही माननीय आयुक्त साहेबांना फोनवर संपर्क साधला. त्यांनी सांगितलं की हे सर्वेक्षणाचं काम रेव्हेन्यूचे लोक करतात आणि म्हणून तहसीलदार मॅडमशी सुद्धा आम्ही फोनवर दूरध्वनीवर चर्चा केली. त्यांनी सुद्धा सांगितलं की आमच्याकडे जे काही मंडळ अधिकारी असतील किंवा तलाठी असतील या सर्व स्टाफला पाठवून प्रत्येक ज्या ज्या ठिकाणी बाधित झालेल्या घरांचा सर्व ठिकाणी जाऊन ते पंचनामा त्यांनी सुरू केलेला आहे. मला असं वाटतं की येणाऱ्या या संपूर्ण 4 ते 5 दिवसामध्ये, आठवडाभरामध्ये साधारणतः सर्व जालना शहराचे पंचनामे होतील आणि ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं हे नुकसान भरपाई म्हणून शासन निश्चितच जनतेच्या पाठीमागं खंबीरपणानं त्या ठिकाणी उभा आहे.